मटण मिट असलं काय नसते बनवीत मी.
हा नाही, आजच्या आज तुला हाकून देईन लगेच.
तिकडं काय करायचं कर, तिकडं जा. हा जा, मला बी नाही राहायचं तुझ्यापाशी.
हा चल नेक मग.
काय चल निघ. काय दलिंदर माणूस आहे बाया, नुसतं वैतागानं सोडलं नुसतं.
चल बघतोच त्याकडे आता घरी गेलो. चल.
कुठे गेला काय ना बाई नवरा? काय माणूस आहे बाई. ती पोरगी निघली असन. फोन उचली ना बाबा, काही काळा ना बाई या माणसाचं. बाई कधी काय यांना शिकवलं का नाही काय माहित वेळेवर. अहो येडे का खुळे, अख्ख्या रानात चापून आले ना तुम्हाला. कुठे गेलते?
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. <laughs> तिकडे गेलो तर रानात कैरी सापडली पाडाची.
झालं? एवढ्या
मस्त पैकी जाऊ कापू.
एवढ्या रानात फिरून एक कैरी?
मग आंब्याला एकच कैरी पडत असते, असे सगळ्या नाही पडत.
ऐका, ती बहीण येऊ राहिली माझी, तिचा फोन आला तर लय रडत होती.
ऐकतोय. मेवणी मग मेवणी.
ऐकून घ्या. हा, तर ती म्हटली.
हा.